सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंची जीवनगाथा सांगणाऱ्या कादंबरीच्या या अभिवाचनाचा आज 23वा भाग. चितोडगडावर विवाहाची बोलणी या 10व्या प्रकरणाची आज आपण सुरुवात करतो आहोत. दुदाजींच्या स्वर्गवासानंतर त्यांचे ज्येष्ठ पुत्र राजे बिरमदेव यांचा यथोचित राज्याभिषेक झाला. त्यांनी राज्यकारभार सांभाळायला सुरुवात केली. आपल्या पित्याप्रमाणेच ते पराक्रमी, बुद्धिमान आणि राजनीतिज्ञ होते. थोड्याच अवधीत त्यांनी राज्यकारभाराची घडी सुरळीत बसवली. राजपुतान्यामधील अनेक राजे त्यांच्या संपर्कात राहू लागले, त्यांचे सहकार्य घेऊ लागले. बिरमदेवांनी देखील अनेक राजांना मातृभूमीच्या रक्षणासाठी, परकीय आक्रमणांपासून तिचं रक्षण करण्यासाठी एका ध्वजाखाली आणायला सुरुवात केली. त्यामध्ये मेवाडचे राजघराणेही होते. मेवाड आणि मेणता दोन्ही राज्यांमध्ये तसे पूर्वापार वैर होते. दोघेही सदैव एकमेकांस पाण्यात पाहत. मात्र दुदाजींनी आपल्या नेतृत्व कौशल्याने दोन्ही राजांमध्ये पुन्हा सलोख्याचे संबंध प्रस्थापित केले होते. ते सतत मेवाडच्या राणांची भेट घेऊन त्यांच्या संपर्कात असत. दोन्ही राजांना आपल्या मातृभूमीप्रती नितांत आदर आणि अभिमान होता. दोघांनाही या भूमीला ओरबाडणाऱ्या शत्रूंविषयी चीड होती. या प्रेमापोटीच दोन्ही राजांची नाळ जोडली गेली होती. अनेक परकीय शत्रू भारतवर्षावर आक्रमण करीत होते. दिल्लीचे तख्त केव्हाच मुघलांच्या हाती गेले होते. सत्तेच्या लालसेपोटी त्यांनी हळूहळू आपले पाय शेजारील राज्यांमध्ये पसरायला सुरुवात केली होती. स्वतःच्या स्वार्थापोटी मारवाडातील अनेक राजे त्यांचे मांडलिक झाले होते. त्यांच्या दरबारी मुजरा करीत होते. मेवाड मात्र याला अपवाद होते. प्राण गेला तरी बेहत्तर, पण परकीयांची गुलामगिरी करणार नाही, चितौड त्यांच्या हाती लागू देणार नाही, अशी प्रतिज्ञा मेवाडच्या अनेक राजवंशी राजांनी केली होती. त्यामध्येच एक पराक्रमी राणा संग होते. त्यांचे पुत्र संग्रामसिंह देखील पित्यासमान लढवय्ये आणि देशभक्त होते. शत्रूंनी मेवाडची राजधानी चितौडगडावर अनेक आक्रमणं केली, परंतु शूर संग्रामसिंहांनी ती परतून लावली. त्यामुळेच राजे बिरमदेवजी मेवाडचे राजे संग्रामसिंह यांच्या संपर्कात होते. त्यांना अनेकदा मोंगलांविरुद्ध लढण्यासाठी सहकार्य करीत होते.
संग्रामसिंहांचे ज्येष्ठ पुत्र राजकुमार भोजराज यांनी आपल्या किशोर वयापासूनच पित्यासोबत अनेक युद्धात सहभाग घेतला होता. आपल्या तलवारीने पराक्रम गाजवला होता. पिता राजे संग्रामसिंह मोहिमेवर असताना अनेकदा चितोडगडाचे प्राणपणाने रक्षण केले होते. ते जेवढे शूर तेवढाच त्यांचा स्वभाव प्रेमळ आणि मनमिळाऊ होता. राजे बिरमदेवांच्या कानावरही त्यांची कीर्ती आली होतीच. आपल्या मीरेचा विवाह या चितौडच्या राजकुमार भोजराजाशी झाला तर? एक विचार त्यांच्या मनामध्ये येऊन गेला. दोन राजघराण्यांचे संबंध जुळून येतीलच, त्याहीपेक्षा माझी मीरा देशप्रेमाने भारलेल्या एका मोठ्या राजघराण्याची सून होईल. त्यांनी लगोलग हा विचार राणीसांना सांगितला. आपले लहान बंधू मीरेचे पिता कुंवर रतनसिंह यांना देखील बोलून दाखवला. दोघांनाही हा प्रस्ताव मनापासून आवडला. झालं. एकदा विचार सर्वांना मान्य झाल्यावर राजे बिरमदेवांनी त्वरेने विवाहाची बोलणी करण्याची योजना आखली. त्यांनी आपल्या महामंत्र्याकरवी मेवाडच्या राणे संग्रामसिंह यांना निरोप दिला की एका महत्त्वाच्या कामासाठी आम्ही स्वतः आपल्या भेटीस चितौडगडावर येत आहोत. निरोप मिळाल्यावर मेवाडचे राजे रणसंग्राम सिंह क्षणभर विचारात पडले. काय असेल बरं या भेटीचं प्रयोजन? मात्र त्यांना मेडत्याचे राजे दुदाजींविषयी नितांत आदर होता. दुर्दैवाने ते आता हयात नाहीत, त्यामुळेच त्यांचे ज्येष्ठ पुत्र भेटायला येत असावेत असा कयास त्यांनी केला. त्यामुळे त्यांनी मोठ्या आनंदाने भेटीचा प्रस्ताव स्वीकारला. भेटीचा होकार आल्यावर राजे बिरमदेव यांनी स्वतः आपले महामंत्री तसेच बंधू कुंवर रतनसिंह यांच्या समवेत निघण्याचं प्रयोजन केलं. अनेक वर्षांनी मेडत्याचे राजे मेवाडला भेट देणार होते. गेल्या कित्येक पिढ्या परस्पर द्वेष, अहंकार यामुळेच सौहार्दाच्या संबंधापासून ही दोन राज्य दूर राहिली होती. आता मात्र मेडता स्वतःच चितौडच्या भेटीस निघाला होता. अनेक उपहार, नजराणे, भेटवस्तू या सगळ्यांनी एक रथच सजला होता. राणीसांनी औक्षण करून राजे बिरमदेवांना निरोप दिला. रथामध्ये सोबत आपले महामंत्री आणि बंधू कुंवर रतनसिंह यांना त्यांनी घेतलं. काही निवडक विश्वासू सरदार त्यांच्या सैन्यासह बरोबर घेऊन राजांचा रथ मेवाडच्या दिशेने दौडू लागला.
मेवाडचा मार्ग तसा खडतर होता. अनेक दुर्गम डोंगरदऱ्यांनी व्याप्त होता. लहान मोठ्या अनेक घाटांमधून तो जात होता. चितोडच्या रक्षणासाठी मेवाडच्या अनेक पिढ्यांचे राजवंशी रक्त याच घाटांमधील दगडांवर सांडलं होतं. याची आठवण रथातील मेडत्याच्या महामंत्र्यांनी राजे बिरमदेवांना करून दिली. तसे महामंत्री वयाने या दोन्ही राजबंधूंस पित्या समान होते. त्यामुळेच या सगळ्या इतिहासाची साक्ष ते दोन्ही बंधूंना सांगत होते. राजे बिरमदेव आणि कुंवर रतनसिंह दोघंही एकाग्र भावाने ते सारं ऐकत होते आणि प्रवासही सुखकर होत होता. महामंत्री सांगू लागले, प्राचीन भारतवर्षात मुख्य तीन क्षत्रिय वंश होते. सूर्यवंश, चंद्रवंश आणि यदुवंश. या तिन्हींमध्ये सूर्यवंशी राजे अधिक प्रतिष्ठित मानले जात होते. अनेक युगपुरुष जसे हरिश्चंद्र, भगीरथ, अंबरीय, दशरथ आणि प्रभू रामचंद्र या सूर्यवंशी कुळात जन्माला आले. त्याचबरोबर अनेक महान धर्मात्मा जसे जैन तीर्थंकर ऋषभदेव आणि बुद्धदेव यांनी देखील याच वंशामध्ये जन्म घेतला. अशा या पराक्रमी सूर्यवंशातील प्रभू रामचंद्रांचे ज्येष्ठ पुत्र या मेवाड घराण्याचे मूळ पुरुष आहेत. या वंशात गुहिल नामक एक पराक्रमी राजा होऊन गेला. त्याच्यापासूनच मेवाडाची शिसोदिया शाखा जन्मली आणि पुढे वाढत गेली. भारतवर्षात अनेक राजे आले आणि गेले. कित्येक परिवर्तनं घडून आली. अनेकदा यवनी शत्रूंनी या भूमीला वेढून टाकलं, परंतु मेवाडचे शिसोदिया या भूमीच्या रक्षणासाठी अखंड झुंजत राहिले. आपलं सारं ऐश्वर्य, संपत्ती पणाला लावून त्यांनी परकीयांना सदैव या भूमीपासून दूर ठेवलं. प्रसंगी आपल्या प्राणांची आहुती देऊन मेवाडचे स्वातंत्र्य अबाधित ठेवलं. याच वंशातील बाप्पा रावल यांनी चितोडमध्ये आपलं राज्य प्रस्थापित केलं. त्यांनी एका विशाल राज्याची निर्मिती केली. पुढे त्यांचे वंशज रावल रतनसिंह चितोडचे अधिपती झाले. त्यांची पत्नी राणी पद्मिनी अलौकिक सौंदर्यवती होत्या. त्यांच्या स्वर्गीय सौंदर्याची कीर्ती दूरवर पसरली होती. तशीच ती दिल्लीचा मोगल बादशहा अल्लाउद्दीन खिलजीच्या कानी गेली. अल्लाउद्दीन खिलजीच्याही कानी ती बातमी गेली. तो राणी पद्मिनींना भेटायला आणि त्यांचं मुखदर्शन करायला उतावीळ झाला. त्याच दुष्टबुद्धीने त्याने चितोडवर चाल केली, पण राजपूतांपुढे त्याचा निभाव लागला नाही.
रथ पुढे मार्गक्रमण करीत होता आणि महामंत्री सांगत होते. दोघेही बंधू एकाग्र होऊन ऐकत होते. वातावरण गंभीर झालेलं असतानाच त्यांचा रथ चितौडच्या सीमेवर पोहोचला. राजे बिरमदेवांनी एकदा सभोवार नजर टाकली. चितौडचा तो अभेद्य दुर्ग दूरवर एखाद्या चिलखत घातलेल्या सरदारासारखा समोर उभा दिसत होता. गडाच्या सीमेवर येताच तिथे तैनात चितौडच्या सरदारांनी मेडत्याचा राजरथ ओळखला. आदराने त्यांनी मेडत्याच्या राजांना मानवंदना दिली. त्यांचे अश्व रथाच्या पुढे दौडू लागले. चितौडच्या दुर्गाकडे मार्गक्रमण करू लागले. महामंत्री पुढे सांगू लागले, राजे, पाहताय ना हा दुर्ग किती अजोड आणि अभेद्य. अशा या चितौडगडात शत्रूला प्रवेश करणं जवळजवळ अशक्यप्राय गोष्ट होती. परंतु दुष्ट बादशहा अल्लाउद्दीन खिलजी हा राणी पद्मिनीच्या मुखदर्शनासाठी अगदी वेडापिसा झाला होता. मग त्याने कटकारस्थान करून राणा रतनसिंहांना गडाखाली भेटीस बोलवलं आणि कैद केलं. कपटाने या अभेद्य चितोडगडात प्रवेश केला. गडावर ही वार्ता पोहोचली की अल्लाउद्दीन खिलजीने राणा रतनसिंहांना कैद केलेला आहे, लवकरच तो गडावर चाल करून येत आहे. आता चितोडगड आपल्या हातून गेला. हा मुघल आपल्यावर अत्याचार करील, आपणास गुलाम करील, त्याच्या हाती जाण्यापेक्षा मरण पत्करलेलं बरं, असा निर्णय शूर राणी पद्मिनीने घेतला. आणि या भारतवर्षाने कधी न अनुभवलेली घटना इथे घडली. या ठिकाणी राणी पद्मिनींनी आपल्या 16 सहस्त्र राजस्त्रियांसमवेत या इथेच पेटत्या यज्ञकुंडात जोहार केला. धन्य त्या राजपूत स्त्रिया आणि धन्य त्यांचा राजवंश. बोलणं थांबवीत महामंत्री गदगदले. राजांचेही नेत्र अश्रूंनी तरळले. महामंत्री पुढे बोलते झाले, राजे, अशा या चितोडच्या रक्षणासाठी पुढेही अनेक युद्ध झाली. अल्लाउद्दीन खिलजीच्या हाती गेलेला हा गड पराक्रमी राणा लक्ष्मणसिंहांनी पुन्हा मिळवला. पुढे महाराणा कुंभाजी चितौडचे राजे झाले. ते पराक्रमी तसेच अनेक विद्या निपुण होते. त्यांचाच ज्येष्ठ पुत्र रायमालचे सुपुत्र म्हणजे आताचे संग्रामसिंह. आपणा उभयतांसारखे तेही शूर आहेत. त्यांना आपल्या मातृभूमीचा नितांत अभिमान आहे. त्यांचे ज्येष्ठ पुत्र भोजराज हे देखील देशाभिमानी, स्पष्ट वक्ते आणि अनेक गुणसंपन्न आहेत. त्यामुळे राजकुमारी मीरेसाठी तेच सुयोग्य वर आहेत. दोघे अगदी लक्ष्मीनारायणासारखे शोभून दिसतील. म्हणूनच आपण निसंकोचपणे बोलणी करावी.
महामंत्र्यांचे हे बोलणं ऐकून राजे बिरमदेव आणि कुंवर रतनसिंह आपल्या निर्णयावर आनंदित झाले. तेवढ्यात गडाच्या प्रवेशद्वाराच्या दिशेने ढोल, तुताऱ्या आणि शंखनादाचा एकच गजर झाला. राजे संग्रामसिंह स्वतः स्वागतासाठी येत होते. दोन्ही राजांच्या गळाभेटी झाल्या. त्यांचं भव्य स्वागत झालं. राजमहाली आगमन होताच एकमेकांचं क्षेमकुशल विचारून अनेक उपहार, भेटवस्तूंची देवाणघेवाण झाली. राजे बिरमदेवांनी मग आपल्या महामंत्री आणि बंधूकडे एक कटाक्ष टाकून मुख्य विषयाला हात घातला. महाराणा, आपल्या पराक्रमी सूर्यवंशी राजांची कीर्ती, त्यांची महानता आम्ही प्रवासात आमच्या पित्यासमान महामंत्र्यांकडून ऐकली. आम्ही धन्य झालो. या सर्व शूर आणि पराक्रमी पूर्वजांना आम्ही साष्टांग वंदन करतो. आपणास ठाऊक आहेच, आमचे मेडता घराणेही या भूमीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध आहे. आमचे पिताश्री राजे दुदूजी तर आपणास बंधुस्थानीच समजत होते. या दोन्ही राजघराण्यांमध्ये पुन्हा एकदा सलोख्याचे, मैत्रीचे संबंध त्यांनीच प्रस्थापित केले. हे संबंध अधिक दृढ व्हावेत अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी तर आम्ही एक प्रस्ताव घेऊन आलो आहोत. जर आपली हरकत नसेल तर. बोला राणाजी, बोला. निसंकोचपणे आपला प्रस्ताव सांगा. अंबे मातेच्या कृपेनेच तो फलित होईल. संग्रामसिंह स्मित करीत बिरमदेवांकडे पाहत म्हणाले. राणा, आज माझे बंधू कुंवर रतनसिंह हे देखील माझ्यासोबत आहेत. त्यांची सर्वगुण संपन्न पुत्री राजकुमारी मीरा आता विवाहास उपवर झाली आहे. म्हणूनच आमच्या राजकुमारीसाठी आपले ज्येष्ठ पुत्र युवराज भोजराज यांचा प्रस्ताव आम्ही आपणापुढे ठेवत आहोत. श्रोते हो, राजे बिरमदेवांनी मेवाडचे राजे संग्रामसिंहाचे पुत्र भोजराज यांच्यासाठी आपल्या मीरेकरता शब्द टाकला. प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. त्यानंतर काय झालं ते पुढच्या भागात ऐकूया. तोवर इथेच थांबूया. धन्यवाद.